नमस्कार, शुभ सकाळ. एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. पूरनियंत्रणासाठी उजनी धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून जोरदार पाऊस होतो आहे आणि त्यामुळं उजनी धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग आज पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. काल 25,000 क्युसेक्सनं उजनी धरणामधून विसर्ग सोडण्यात येत होता, मात्र हा विसर्ग पुन्हा सायंकाळी बंद करण्यात आलेला होता. मात्र पुन्हा आज सकाळपासून या विसर्ग जो आहे तो सोडण्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळी 6 वाजता 35,000 क्युसेक्स असणारा विसर्ग पुन्हा वाढवण्यात आलेला असून तो सध्या 50,000 क्युसेक्सनं उजनी धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये विसर्ग सोडला जातोय. तर वीज निर्मितीसाठी 1600 असा 51,600 क्युसेकचा विसर्ग उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये येतोय. तर वीर धरणामधूनही 7600 क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदी पात्रामध्ये येतोय. उजनीचं पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस होतो आहे. अद्याप ही दौंडची आवक जी आहे ती 6000 क्युसेक्स आहे, मात्र ही आवक वाढण्याची शक्यता आहे, कारण उजनीच्या वर असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस होतो आहे आणि त्या त्या धरणामधून विसर्ग सोडले जाण्याची शक्यता आहे. आणि उजनी धरण सध्या आपण उजनी धरणाची टक्केवारी पाहिली तर 109.79% इतकं उजनी धरण भरलेलं आहे आणि त्यामुळं पूरनियंत्रणासाठी खबरदारीचा उपाय म्हणून धरण प्रशासनाच्या वतीनं उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये 50,000 क्युसेकचा विसर्ग सोडला जातोय आणि त्यामुळे पुन्हा एकदा भीमे नदीकाठी जो आहे तो पूरस्थितीची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. भीमा नदीकाठी त्या ठिकाणी आता पुन्हा एकदा पुराचं सावट त्या ठिकाणी येतं का काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. भीमा दुथडी भरून वाहणार आहे, कारण कालच 25,000 क्युसेकचा विसर्ग होता, तो दुपटीनं वाढून आता 50,000 क्युसेक्स झालेला आहे. आणखी विसर्गामध्ये वाढ झाली तर एबी मराठीवरती आपणाला लगेच अपडेट आम्ही देतोय. उजनीच्या विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा एबी मराठी.